गोय राज्याचे वीज मंत्री सुदीन ढवळीकर ह्यांना सुरवेक मोगो पक्षाची तिकेट आपण मेळवून दिली हो कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे ह्यांचा दावा निखालस्फ गोविंद गावडे ह्यांची त्यावेळात राजकारणात वळख लेगीत नाशिल्ली राजकारण म्हटले की आरोप प्रत्यारोप हे जातातच मात खच्या मंत्री आमदारांना किती उली प्रोटोकॉल सांभाळपाची खूप गरज असा त्या मंत्री गोविंद गावडे हांनी हे तिकेट दिवप संदर्भात आपणाले नाव घेतिल्यान गरजे गरजेभाय मनस्ताप सोसो पडलो असो दावो कवळे जिल्हो पंचायतीचे पहिले पंचायत वांगडी विनोद नागेशकार हांणी शुक्रारा फोण्या घेतिल्ले पत्रकार परिशदेत केलो ह्या वेळार त्यांच्या वांगडा अनिल नायक तशेंच बानोडा पंचायतीचे आदले सरपंच सुखानंद कृपास्कर हाजीर आशिल्ले माझे गोविंदाचे समंत जवळ जवळ चार वर्ष झाले सारखे ना आणि आम्ही एकमेकांना मेळय ना आणि उल रिझन वेगळे अस आता मला म्हणजे पत्रकार परिषद घेवपाक कित्याक पडली की जेवढे नाव येले आणि खास करून गोमंतकांच्या प्रंडे येयले बॉक्स आहे

थोडा प्रोटोकॉल दोन उलोपास आणि खास करून की जे तू ढवळीकर पद्धतीने एकेक्ट करता बरं असं माझे काय ना पण तुम्ही ते फॅमिलीचे माधवराव ढवळीकर गोट्यातलं पक्ष म्हणतात ते माका इम्प्रूव्ह कित्याक करता निष्पन जाता की तू सगळ्यां उलतो म्हणून गोविंद गा गावडे जे तिकीट मेळ्या महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुधीन ढवळीकरांना गोविंद गावडे माझ्या बरोबर नाशि आणि बरोबर नशिर। नाशिच नाश फक्त हा आणि सुधीन ढवळीकर तिकेटी लावून वेळेले थोडी हा क्लिअर करतो की आम्ही सेवना नाईन्टीन्टी सेवन आम्ही डीसी इलेक्शन लढले नरेश गवणेकरांना खबर असे त्यांना क्रिकेट दयानंद नार्वेकरच्या पॅनलात सुधीर उभो राहतो आणि ते इलेक्शन लढले आम्ही सगळे आणि त्यांना आम्ही आज वाईट दिसते की जात त्या इलेक्शना डीसीच्या इलेक्शनात आम्ही प्रत्येक लोकांकडे वताले हांव सुधीर बरोबर आमच्या तुमचं पत्रकार बंधू आता हातूत ना वासू असता सगळ्या पेपार वासू तर वळ्या खेळले तरवळ्या वता शिरोड्या वता मदनताकडे वारशेल युनियनाकडे नांगिरेश मडक बांदोडे हे सगळे कोणे गेले मडगाव गेले त्यांना आमचा कॉन्टेक्ट जर आणि तिथुतले सुधीन ढवळीकर व्हा प्रेसिडेंट झाला क्रिकेट असोसिएशन म्हणून आणि दयानंद नार्वेकर अध्यक्ष झाला आणि त्यांनाच्यान आमचे चालू उरले मडक गेले मडक ग्राउंड सुनील आपले आपल्या तो सारखो करून घेतला आणि थोडीच गेमी दवरपा लागले अशे करून आम्ही हातुतल्या भीत सरले त्यानंतर त्या ग्राउंडात काम करतात त्यांना मडकच्या भुरग्यांचो सपोर्ट येयलो आनी 그냥 우 a y a 나